शिर्डी येथे नुकतेच नगराध्यक्षपदाचे निघालेले आरक्षण, पायी येण्यासाठी लागणारे स्वागत फलक, संस्थांमध्ये साई भक्तांच्या सुरक्षेसाठी रजिस्ट्रेशन व साई रुग्णालयामध्ये चाललेला गोंधळ यासाठी तसेच साई भक्तांची सेवा म्हणून आठवड्यातून एक दिवस तरी साई सेवक म्हणून शिर्डीत काम करणार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची विविध विषयावर खुलासा.
कथा यशस्वी होईल. मी कधीही कुठल्याही पदाची अपेक्षा करत नाही, मला आवश्यकता नाही. लोकांचं प्रेम हेच माझं पद आहे. पक्षश्रेष्ठींना जेव्हा योग्य वेळ वाटेल तेव्हा योग्य ठिकाणी मला जबाबदारी दिली जाईल. आपण कुठल्याही जबाबदारीला ना कधी पळ काढलेला आहे, ना कुठली जबाबदारीसाठी आपण अपेक्षा धरलेली आहे. कारवाई होत राहते. बाबांना जेव्हा योग्य वेळ वाटेल तेव्हा मिळेल.
शिर्डी नगर परिषदेच्या जे अनुसूचित जाती
रजिस्ट्रेशन.
बोला ना तुम्ही.
जमातीवर जे आरक्षण पडलं आहे यावर आता पुढचा राजकीय परिणाम काय होईल आणि विखे परिवाराची भूमिका काय?
वर धरणे तो बोलून हलतो.
नाही, याच्यामध्ये भूमिका असायचं काही कारण नाही. यापूर्वी देखील नगराध्यक्षपदाला SCचं आरक्षण राहिलेलं आहे. जे आता विद्यमान मंदिर प्रमुख आहे त्यांच्याच मिसेस या नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत. अजून एक दोन नगराध्यक्ष SCचे राहिलेले आहेत. त्यामुळे हे काही नवीन प्रथा नाही शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये जेवढं ओपन समाज आहे तेवढाच तुलनात्मक ST समाजाचा देखील लोकसंख्या आहे आणि म्हणून स्वाभाविक होतं. याच्यामध्ये काही फार मोठं कोणी सिद्ध करायची आवश्यकता नाही की SC समाजाला तुलनात्मक संधी मिळाली पाहिजे. बाबांनी निर्णय घेतला, चिठ्ठ्या निघाल्या, चिठ्ठ्या निघाल्यामध्ये ST समाजाला न्याय मिळाला. जरी तसं झालं असेल, किंबहुना ओपन जरी असतं तरी शिर्डीमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून जे काम आज महायुती सरकारने केलंय, मुख्यमंत्री महोदयांनी केलंय, उपमुख्यमंत्री महोदयांनी केलंय, शिर्डीमध्ये गोल पूर्णपणे पूर्ण बहुमताने महायुतीची सत्ता येणार ही काळी दगडावरची पाटी रेख आहे, ती आम्ही आणू.
राहता नगर परिषदेवर जे OBC आरक्षण पडलं आहे त्या ठिकाणी नेमके काही जण कुणबी देखील आहे, कुणबी उमेदवार, जे कुणबी प्रमाणपत्र असलेल्या व्यक्ती तुम्ही OBC मध्ये उमेदवार म्हणून मराठा उमेदवार
साई दर्शन.
नाही, आता मागच्या वेळेस जेव्हा तिथं ओपन जागा होती तेव्हा OBC समाजाचे काही कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्हाला उमेदवारी मिळावी.
म्हणून.
तेव्हा मी त्यांना विनंती केली होती की ही ओपनची जागा आहे, आपण थोडं थांबावं आणि ओपनलाच राहू द्यावं. जेव्हा OBCची जागा येईल तेव्हा तुम्हाला आम्ही न्याय देऊ.
तो माईक आहे त्याला, माईक आहे त्याला.
मला परत आनंद वाटतो की बाबांच्या आशीर्वादाने तिथे संधी त्यांना मिळेल. आणि आता ज्या ज्या लोकांना जुन्या कालावधीमध्ये ज्या समाजाला, मी कुठल्या समाजाचं नाव उल्लेख करत नाही, पण ज्या समाजाला आपण त्या कालावधीमध्ये थांबायला लावलं होतं त्यांना ती संधी दिली जाईल.
दादा, साई मंदिरात, एक मिनिट, एक मिनिट, साई मंदिरात आपण जो
साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमध्ये हॉस्पिटलच्या स्टाफबद्दल प्रश्न ऐरणीवर आहे. दुर्दैवाने ज्या उद्देशाने या साईबाबा संस्थांची निर्मिती झाली, साईबाबांची सेवा करणं, सेवा देणं, साई भक्तांना सेवा देणं, येणाऱ्या प्रत्येक पेशंटला सेवा देणं, अशा संस्थेमध्ये जेव्हा राजकारण होतं, वर्चस्वाची लढाई तयार होते, शिपाई हा डॉक्टर बरोबर वर्चस्वाची लढाई करतो, डॉक्टर लोक कंटाळून राजीनामा देतात.
ग्रीन पाहिजे हा.
या सगळ्या राजकीय प्रकरणामुळं किंवा राजकारणामुळं या सगळ्या उभ्या केलेल्या संस्थेचं अक्षरशः हेळसांड होतंय, नुकसान होतंय. तर आमचा प्रयत्न आहे, मी स्वतः आता साई सेवक म्हणून अर्ज देतोय हॉस्पिटलमध्ये आणि मी आठवड्यातून माझा प्रयत्न राहील एक दिवस तरी साईबाबाची सेवा करण्या हेतू दवाखान्यामध्ये काम करेल आणि आता ते मलाच हाती घ्यावं लागेल, तोपर्यंत ही सुधारणा होणार नाही. आणि ते मला आता हाती घेऊन कमीत कमी बाबांची सेवा आणि येणाऱ्या भक्तांचं हेळसांड होऊ नये असा माझा प्रयत्न राहील. तर पाहू माझा अर्ज तर काय निकाल लावतात ते ठरवू.
पण काही दिवसापूर्वी सूचना देखील.
दादा दादा तुम्ही एक मिनिट, एक मिनिट. साई मंदिरात आपण जो सांगितलं की प्रत्येक भाविकाचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे, नेमकं कशी प्रक्रिया झाली पाहिजे आणि याचा गर्दीवर परिणाम होईल नाही यासाठी काय करावं लागेल?
गर्दीवर परिणाम होण्यापेक्षा टाइम स्लॉट जर दिले गेले, टाइम स्लॉटमध्ये जर दर्शन झाले, रोज काय होतंय की आपण जर पाहत असाल शिर्डीची अर्थव्यवस्था सोमवार ते गुरुवार पूर्ण सून असते, शुक्रवार, रविवार, शनिवार प्रचंड गर्दी असते. ॲट अ टाइम गर्दी आल्यामुळं सगळ्या प्रशासनावरही ताण पडतो. तर मला असं वाटतं की जो साई भक्त येणार आहे, जर साईबाबांनी त्याला बोलवलं असेल, त्याला खरंच मनापासून इच्छा असेल तर सोमवारी पण येऊ शकतो, मंगळवारी पण येऊ शकतो. तर रोज किती भक्त यावेत याच्यावर संख्या निश्चित झाली पाहिजे. येणाऱ्या भक्तांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन बंधनकारक केलं पाहिजे आणि त्यांच्या चेहऱ्यावर स्कॅनर लावून आपोआप गेट उघडलं पाहिजे. असं ऑटोमॅटिक सिस्टम लावायला काहीच अडचण नाही. एअरपोर्टमध्ये डीजी यात्रा आज आपण पाहतो, विमानतळा अगोदर CISF एक एक तास.
शिर्डी व राहता परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.